नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज बरणे लावून खेकडे पकडायला जाणार आहे. तर अशा प्रकारे बरण्या बनवलेल्या आहेत, हे बघा. आणि त्याच्यामध्ये चाऱ्यासाठी आम्ही सुकडंसुद्धा आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही पर्यावर आलेलो आहे आणि बरणीतून चारा टाकण्याचं काम चालू आहे. आणि चाऱ्यामध्ये आपण वास येण्यासाठी सुकडं पण आणलेली आहेत, ही बघा. एकूण आपल्याकडे किती होत, 9 ना, 9 बरण्या आहेत. चला तर डायरेक्ट मग बरण्या लावायला सुरुवात करूया. पहिली बरणी आमची इथे लावायची आहे. अशा आम्ही 9 बरण्या लावणार आहे. इथे लाव, इथेच लाव. पाटणा पण लाव. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची पहिली बरणी लावून झालेली आहे. अशा सगळ्या बरण्या आम्ही लावणार आहे. तुम्हाला सगळ्या बरण्या लावेपर्यंत आम्ही दाखवणार नाही का. तर मित्रांनो, आमची इथे पाचवी बरणी लावत आहे, कारण मी मधल्या मधल्या व्हिडिओ, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. अजून आमच्याकडे एवढ्या बरण्या आहेत बघा. इथे आमची पाचवी बरणी लावत आहे. तर मित्रांनो, आपण जास्त लांब गेलेलो नाही, तर आपण इथे तिथून आपण पाठी आलो अर्ध्यावटून, कारण बरण्या लावेपर्यंत आम्हाला खूप उशीर होईल म्हणून आम्ही पाठी येऊन पुन्हा मध्ये मध्ये जागा उरेल तिथे लावत गेलो. इथे नववी लावली आणि शेवटची बरणी पुढे खाली आमचं धरण आहे तिथे लावायला जाणार आहे. तर मित्रांनो, शेवटची बरणी लावत आहे, ही बघा. तर मित्रांनो, शेवटची पण बरणी लावून झालेली आहे, ही बघा. तर मित्रांनो, आमच्या सगळ्या बरण्या लावून झालेल्या आहेत. तर आम्ही उद्या सकाळी भेटू. तर मित्रांनो, तर आज सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आम्ही बरण्या काढायला आलेलो आहे. तर तुम्हाला बरण्या काढताना दाखवतो. मित्रांनो, तर पहिली बरणी काढायला जात आहे. मित्रांनो, खूप दगडी आहे.
ते बघा बरणी तिकडे आहे, काढतायत पहिली बरणी. मित्रांनो, पहिल्या बरणीमध्ये खेकडा आहे. मित्रांनो दाखव.
तो काय
मित्रांनो, दिसत असेल काय माहित नाही, पण खेकडा आहे, एक खेकडा आहे.
आणि आम्ही
तर आम्ही अशा पुढे अजून बघू. मित्रांनो, इथे दुसरी बरणी म्हणजे शेवटून आपण येऊन इथे लास्ट लावले होते, आम्ही दुसरी म्हणून काढतोय. हे बघा, दरम आहे ते.
माका नाही तो तुझे कसा काय नाही केली होय ना. हा.
तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण एक आहे.
हा.
पिशवी काय पिशवी बारकी हा
काय काय
मित्रांनो, दिसेल का माहित नाही, पण एक खेकडा आहे घ्यायला. अशाच पुढे अजून अजून खेकडे दाखवतो तुम्हाला.
बरं.
मित्रांनो, एका ठिकाणी टीन भरण्या लावले होते, तिथे जातोय. खूप दगड आहे, त्याच्यामुळे उड्या मारून जायला लागते. आमका सवय हा. ती आता तिसरी बरणी, अशा 9 बरण्या काढायच्या आहेत अजून. तिसरी बरणी आहे ती.
हा हा कुठली हा
हा हा.
बोलले.
मित्रांनो,
दोन हो.
याच्यामध्ये भरपूर आहेत आणि मोठे मोठे खेकडे आहेत.
<laughs> वाव.
किती आहेत?
काय माहिती, पाच पाच.
तीन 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 चार पाच.
तर मित्रांनो, याच्यामध्ये 5 खेकडे आहेत.
<laughs>
असेच अजून इथे 2 अजून आहेत.
नर मादी असतात ते पोरा.
ती बघा एक.
हो हा हा.
हा हा होत.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण दिसत आहेत खेकडे.
दोन दोन.
मित्रांनो, ह्याच्यात पण 2-3 आहेत.
तीन चार चार.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण 4 खेकडे आहेत.
पावलेले का बाहेर काढले.
अजून एक इथे बरणी आहे ती एकदा.
लावले. हे असंच लावतो खड्ड्यात.
तिसरी चुली शेवटची बरणी आहे.
ह्याच जागी लावतोय.
हा हा.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण खेकडे बाहेरूनच दिसत आहेत. मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण भरपूर आहेत म्हणतो.
आम्हाला लॉटरी लागलेला आहे बाबा.
वेदांत म्हणते लॉटरी लागलेली आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये खूप खूप सारे जेमतेम 5-6 तरी खेकडे आहेत ह्याच्यामध्ये पण.
बापरे.
ह्या चिनुल्या बरणीतून भरपूर खेकडे मिळाले.
येतात. हा बरोबर जागा बाई बो.
खाली 2 खेकड्यातून
कण कण.
हे बघा,
बापरे.
नुसते वजन झाली या बरणी, भरपूर वजन आहे.
आता भरपूर आहे.
अशा अजून वरती बरण्या आहेत ते पण दाखवतो.
दोन मिळाले.
आणि आता इथे 6वी बरणी आहे. ह्याच्यामध्ये पण आहे, मोठे आहे, 2 आहेत मला तर वाटतं,
दोनच.
दोन खेकडे आहेत मला तर वाटतं,
इतना इतना उडी टाक इकडे, बरोबर एक होता. इतना खालना टाकली.
2 खेकडे आहेत.
लय मोठी.
खूप मोठा खेकडा आहे
ठाकना बघ.
हा बघा, दिसत नसेल कारण कारड्याच्या वेली आम्ही टाकलेला होता.
आता ती
अजून वरती 2 बरण्या आहेत वाटतं, 2 ते 3 बरण्या असतील, 3 बरण्या असतील मला तर वाटतं. ते तिनुल्या चला दाखवूया. मित्रांनो, इथे 7वी बरणी खोलत आहे, 7वीच ना, 7वी. त्याच्यामध्ये पण होत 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 3 ते 4 खेकडे आहेत ह्याच्यामध्ये पण, 3 ते 4 खेकडे आहेत त्याच्यामध्ये पण, छोटे छोटे आहेत पण ते तुम्हाला घरी गेल्यावर काढून दाखवतो किती खेकडे मिळाले ते. आम्ही फक्त 9च बरण्या लावलेल्या. इथे 8वी बरणी आहे आणि ह्याच्यामध्ये पण खेकडा आहे. तर आपल्याला प्रत्येक बरणीमधून खेकडे मिळालेले आहेत. ह्या बरणीमध्ये दोन खेकडे आहेत मला तर वाटतं, 3 आहेत, एक बारका आहे आणि 2 मोठे आहेत.
चार. तीन.
हे बघा, आमची आत पिशवी पण भरलेली आहे आणि बरणी पण भरलेल्याच आहेत. शेवटची बरणी आहे मित्रांनो. शेवटच्या बरणीमध्ये पण खेकडे आहेत, याच्यामध्ये पण 3 ते 4 खेकडे आहेत, याच्यामध्ये पण आहेत खेकडे. तर तुम्हाला बादलीमध्ये ओतून दाखवतो घरी गेल्यावर.
घरी गेल्यावर दाखव, कारण दिसणार नाही आता, कारण पानं आहेत कारडीची त्याच्यात. आपल्याला सगळ्या बरण्यातून खेकडे मिळाले, एक पण बरणी आमची रिकामी नाही गेली. खालती दोन बरणीतून एक एक खेकडे मिळाले, बाकी वरती 3 ते 4 खेकडे प्रत्येक बरणीतून मिळाले. तुम्हाला तर घरी गेल्यावर दाखवतो किती खेकडे मिळाले.